नमस्कार मित्रांनो, यूट्यूब फॅमिली. आम्ही आमच्या गावाला आलतो एक दोन दिवसापूर्वी. आमच्या इथं 9 दिवसाचा नवनाथ ग्रहाचं पारायण होतं आणि आज त्याचा शेवटचा दिवस आहे. आणि नवनाथांचा ग्रहांचा आज नवनाथ ग्रंथाचा आज पोथी ग्रंथ मिरवणूक ठेवलेली आहे मी. आणि आज शेवटच्या दिवशी आपण महाप्रसाद पण ठेवला आहे. हे माझ्या वडिलाच्या डोक्यावर नवनाथांचा ग्रंथ आहे, त्याची मिरवणूक आहे. आणि कोमल पण आहे, मी आहे, स्वरा आहे, आमच्या गावातील सर्व मित्रमंडळ, पाहुणे आहेत, हे भजनी मंडळ आहेत. आज पूर्ण आपण त्या पोथीची मिरवणूक काढणार आहे, नवनाथ ग्रंथाची मिरवणूक काढणार आहे. आणि ही आता आजचा शेवटचा दिवस आहे. आता ही मिरवणूक चालू झालेली आहे. म्हणजे मिरवणूक म्हणजे पूर्ण गावातून फिरवली जाते, आपल्या मंदिरामध्ये नेली जाते, भजन म्हणलं जातं आणि गवळणी म्हणले जातात. आणि हे माझे वडील आहेत, त्यांच्या डोक्यावर हा ग्रंथ आहे नवनाथाचा. पूजा वगैरे केली जाते ज्याच्या डोक्यावर ग्रंथ वगैरे आहे. आणि स्वराज इकडे, माझी आई आहे, ते तिच्या गळ्यामध्ये टाळ आहे. आज पूर्ण आम्ही हा मिरवणूक काढणार आहेत, कारण की एकदम 9 दिवस मस्तपैकी पूजा वगैरे झालेली आहे त्याची.